नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी खीर बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ह्या पळीच्या मापानं 2 पळी मी भात घेतलेला आहे. गरम शिजवलेला भात आहे. जर तुम्हाला हा भात घ्यायचा नसेल का नाही तर एक 10 ते 15 मिनटं तांदूळ जरी भिजत घातले आणि बनवला तरी अशाच पद्धतीनं चालू शकतं. तर ते कसं करायचं ते पण मी तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये सांगते. आणि शिजवलेल्या भाताचा जर टाईम नसेल ना, झटपट आपल्याला प्रसादासाठी जर खीर पाहिजे असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीत पण करू शकता. एकदम असा बघा साध्या तांदळाचा आहे, ही काय बासमती वगैरे नाही आहे, तर तुम्ही बासमती जरी घेतला तरी पण चालू शकते. त्यासाठी बघा 2 ते 3 चमचे छोट्या आकाराचे सेवई घेतलेली आहे. ही भाजकी सेवई, ह्याची पण मी खूप खीर अपलोड केलेले आहेत आणि तांदळाच्या पण मी खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये आता आपण तूप टाकून घेऊया. तूप आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. मी 2 ते 2.5 चमचे टाकणार आहे, छोट्या आकाराचा चमचा आहे. तूप चांगलं बघा गरम झालेलं आहे, गॅस आहे मीडियम. त्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला ह्या सेवया. थोडंसं आता जास्त जर साहित्य असेल, जसं तुम्हाला 1 लिटरची बनवायची असेल का नाही, तर तुम्ही ह्याच्यामध्ये जरा जास्त साहित्य जरी घेतलं तरी चालू शकतात. ह्याला काय करायचं आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचे. भाजलेल्या असते त्या तरीसुद्धा भाजून घ्यायच्या, म्हणजे छान खीर लागते आपली. मस्त असं बघा भाजून घेतलेलं आहे, चांगला कलर आलेला आहे, असे लाल भडक झाल्या पाहिजे त्या. त्याच्यामध्ये टाकणार आहे बदाम आणि काजू. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून काय साहित्य तुमच्याकडे असेल का नाही तर ते टाकलं तरी चालते, चारोळे वगैरे. आता ह्याला आपण काय करणार आहे, 1 मिनिटभर फक्त ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहे. काजूचा आणि बदामाचा बघा कलर पण चांगला बदललेला आहे आणि चांगले असे कुरकुरीत होतात, खिरीमध्ये खूप छान लागतात. ह्यात टाकणार आहे थोडेसे मनुके, हे कसे लगेच भाजले जातात. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका. आता हे पण आपण 1 मिनिटभर भाजून घेऊया. मस्त असं बघा सगळं भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये हे गरम करून मी थंड करून दूध घेतलेलं आहे. पहिलं मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला सांगते हे दूध किती होतं ते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जे दूध होतं ना अर्धा लिटरपेक्षा जास्त होतं आणि फुल फॅट दूध आहे बरं का. हे साय बी चांगली त्याला आली होती. न गरम करता जरी तुम्ही पहिलं गरम करून घेतलं, नंतर जरी ते साहित्य सगळं जर आपण काढून घ्यायचं, दूध गरम झालं की वरून जरी टाकलं तरी तुम्ही चांगलं चालू शकता. तर हे पहिलं आपण उकळून देऊया चांगलं. मस्त असं बघा उकळलेलं आहे, कारण दूध गरमच होतं आपलं, हे म्हणजे हलकंसं कोमट होतं बरं का, जास्त गरम नव्हतं. आणि मीडियम गॅसवर केलेलं आहे. मोठा बर्नेलचा गॅस असल्यामुळे मी तुम्हाला सांगते मीडियम आहे, बारीक आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे साखर. आणि आता आपण ह्याला बारीक गॅस करूया आणि चांगलं उकळून घेऊया. बारीक गॅस केलेला आहे, जोपर्यंत आपली साखर वितळते ना तोवर हा भात आपण काय करूया चमच्यानं बारीक करून घेऊया, कारण की हा गरमच आहे. जर तुम्हाला असं जर करायचं नसेल तर काय करायचं तुम्हाला मी सांगते, एकदा मिक्सरला तुम्ही फिरवू शकता. एकदम बारीक जरी करून घेतला तर मस्त अशी रबडीसारखी तुमची ही खीर बनेल. तर मी आता ही चमच्यानंच बारीक करून घेते. मस्त असं बघा बारीक झालेलं आहे. गरम गरम असलं की आपण जर बारीक केलं ना की लगेच बारीक होतो. जो हा भात आपण जे खायला करतो ना तो भात आहे हा. ताज्या ताज्या भाताचा खूप छान अशी खीर बनते. त्यात टाकणार आहे मी थोडंसं दूध.
हे पण गरम करून थंड करून घेतलेलं दूध आहे आणि ह्याला काय करायचं, खालीच मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स झालेलं आहे. आता ह्यातले काय काय जे भाताचे आपले छोटे छोटे हे होते ना ते एकदम बारीक झालेले आहेत, तर काय काय थोडे थोडेसे असे मोठे मोठे आहेत. तर आपल्याला अशाच पद्धतीनं पाहिजे. जर तुम्हाला एकदम बारीक पाहिजे तर काय करायचं, थोडंसं दूध घालायचं आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, तेवढंच पुष्कळ होतं. एकच वेळ जरी फिरवलं तर एकदम बारीक होईल. बारीक गॅसवर बघा आपण ठेवली होती ही खीर, साखर टाकल्यानंतर उकळायला मस्त असं बघा झालेली आहे. काय होतं माहिती आहे का, गडबडीच्या टायमाला जर प्रसादासाठी खीर वगैरे बनवायची असेल किंवा कोणी पाहुणं वगैरेला आलं तर आपल्याला असं वाटतं ना काहीतरी गोड करावं बाहेरून आणण्यापेक्षा, तर मग तुम्ही अशा पद्धतीत पण करू शकता. खिरीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण अशा बी पद्धतीत तुम्हाला मी झटपट दाखवते. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तरी पण तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगते ह्याच्यासाठी साहित्य किती घ्यायचं. तर आता हा आपण भात टाकून घेऊया. मस्त असे होते बघा. आणि जर तुम्हाला भात जर नसेल टाकायचा ना तर तुम्ही नुसते सेवया टाकू शकता आणि त्याच्यामध्ये काय करायचं, 2-3 चमचे तुम्ही पावडर म्हणजे हे जे असते ना दूध पावडर असते ना ती पण तुम्ही टाकू शकता, म्हणजे अजून घट्ट अशी मस्त होईल. तशा बी पद्धतीच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या. आता गॅस करणार आहे मी मीडियम आणि आपण एकदा उकळून घेऊया. भात टाकल्यानंतर बघा उकळून दिलेला आहे, मस्त अशी उकळलेली आहे आणि खूप घट्ट. आता खीर कशी माहिती आहे का, अशा पद्धतीच पाहिजे, एकदम पण घट्ट. कसं थंड झाली की नाही तर खूप घट्ट होते मग ती. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे वेलची जायफळ पूड, मी थोड्याशा साखरवर बारीक करून घेतलेली आहे. हिला कशी आपण थंड होऊन दिली की नाही तर भातामुळे अजून आपले घट्ट होते. आता ह्यात काय करणार आहे माहिती आहे का, वरून थोडेसे टाकणार आहे असं जे मी बदाम, काजू, पिस्ता, हे बघा अशा पद्धतीत मी थोडे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता ह्याला मीडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनिट मी चांगलं उकळून घेणार आहे. बारीक गॅसवर बघा मी 5 ते 7 मिनिट ठेवले होते. मस्त अशी बघा उकळली गेलेली आहे आणि किती घट्ट झाली बघा. अशा पद्धतीमध्ये खूप छान होते बरं का आणि चवीला पण खूप छान लागते. करून बघा झटपट. ही रेसिपी कशी वाटली जरा मला तुम्ही कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.